नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रामध्ये हरभऱ्याला काय बाजारभाव मिळालेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो शिरपूर या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 83 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 3100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 5401 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 5200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 44 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 6900 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर गेलेला आहे 7400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 7150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वाशिम. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 30 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 4720 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 5385 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 4950 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 55 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 5200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 5295 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 5275 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 32 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 5300 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 5300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा गेलेला आहे 5300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 25 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 5100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 5350 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 5287 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 142 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 4800 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेला आहे 5630 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 5200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 1449 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 6000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेला आहे 7500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेला आहे 7200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मूर्तिजापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे 40 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेला आहे 4800 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 5235 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 5020 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.